अनेक वर्षे पुणे पोलिसांना गुंगारा देऊन फरार असलेला शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, वय 28, राहणार गल्ली नंबर 23, महम्मदवाडी रोड, हडपसर, पुणे, अखेर मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील नरुटे वस्तीवरील नातेवाईकांच्या घरात सापडला. पोलिसांची टीम दारात पाहताच पोलिसांवर फायरिंग करून दहशत माजविण्याच्या प्रयत्नात अखेर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात त्याचा अंत झाला. पोलीस दिसताच तो त्याने "मैं तुमको जिंदा नहीं छोडूंगा" असे म्हणत दमदाटी केल्याचे पोलिसांनी सांगितले. मोक्काच्या गुन्ह्यात शाहरुख शेख हा गायब होता. तो लांबोटी येथील नरोटे वस्तीवरील नातेवाईक राजू शेख यांच्या घरी 8 दिवसांपूर्वी पत्नी नफिसा बरोबर फिरण्यासाठी आलो असे कारण सांगून राहत होता. तो येताना एका मोडक्या काळ्या रंगाच्या बिगर नंबर असलेल्या स्कूटीवर आला होता. दिवसभर तो बाहेर फिरायचा, रात्री घरी यायचा. तो पत्नीसोबत आल्यामुळे राजू शेख यांच्या परिवाराला त्याच्याबाबत कसलीही शंका आली नव्हती. दिनांक 14 जून रोजी आरोपी शाहरुख शेख याने शिरापूर येथील एका इसमाच्या मोबाईलवरून पुण्याला संपर्क केला. त्या लोकेशनवरती पुणे क्राईम ब्रांचची टीम दिनांक 14 रोजी शिरापूर येथे आली. शिरापूर येथील इस्माकडे चौकशी केली असता त्याने आरोपीने गाडी दुरुस्त करण्यासाठी नातेवाईकाकडून पैसे मागवण्यासाठी माझा मोबाईल घेतल्याचे सांगितले. यावरून तपास करत पोलिसांनी नरुटे वस्ती येथील राजू शेख यांचे घर गाठले. पोलीस जेव्हा आले यावेळी त्या रूममध्ये राजू शेख यांची 2 लहान मुलेही होती. पोलिसांनी आम्ही तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहोत असे सांगत असतानाच आरोपी शाहरुख याने बेडवर उभे राहून आरडाओरडा करून "तुम मुझे पकडते है, आज तुम्हारा खेल खत्म करता हूँ, मैं तुमको जिंदा नहीं छोडूंगा" असे म्हणत पोलिसांवर गोळीबार केला. त्यावेळी स्वसंरक्षणार्थ पोलीस पथकातील अधिकाऱ्यांनी फायर केले. तो खाली फरशीवर पडला. याबाबत शाहरुखचे वडील रहीम शेख यांनी पोलिसांवर आरोप करताना म्हणाले, शाहरुखवर 3 महिन्यांपूर्वी मोक्का अंतर्गत कारवाई झाली. त्यानंतर पोलीस त्याचा शोध घेत होते. यामुळे तो पोलिसांपासून लपून बाहेर फिरत होता. मागील काही दिवस तो पुण्यातच राहत होता. त्यानंतर 15 दिवसांपूर्वी तो सोलापुरात राहण्यास आला. जर पोलिसांना पकडायचे असेल तर त्याला जिवंत पकडू शकले असते. Bureau report, Zam Zam news India.
माझा मुलगा शाहरुख रहीम शेख हे 3 महिन्यापूर्वी हडपसर इथं सय्यदनगरमधून किरकोळ भांडणावरती बांबून मारामारी झाली. तिच्यावरती 3 महिन्यापासून ते फरार होता बायकोसहित.
तर ते फरार होता. तर त्याच्यानंतर माझ्याकडे एक 8-10 दिवसानं कांबळे हवालदाराचा प्रस्ताव आला की बाबा एक 5 लाख रुपये द्या, आपण सेटलमेंट करून तुमचे केस रफादफा करून टाकू, तुमचं पोराचं नाव मी मोक्यातून काढायला लावतो साहेबाला, पण आपल्याला पाटील साहेबाला 5 लाख रुपये द्यावे लागतील, असं मला कांबळे हवालदारांनी ऑफर दिली. पण पाटील साहेब PA आहेत, काळेपडळ पोलीस स्टेशनचं.
कोण आहेत पाटील साहेब? कोण आहेत? काय नाव? काय नाव?
पाटील साहेब म्हणते, आता पूर्ण नाव मी नाही सांगू शकत, काळेपडळ पोलीस स्टेशन. तर ही वारंवार तिथं सगळ्यांना ही त्रास चालूच आहे त्यांच्या, ते सगळ्यांना हप्ते घेते तीच, हे चालूच आहे त्यांचं. छोट्या मोठ्या गोष्टीला एक एक गुन्हेगार असेल तर त्याच्याबरोबर 4 चांगली जोडायची आणि तिच्यावर मोका लावायचा. ही मोका ही एक फॅशनच झाली आता त्यांच्यासाठी.
काय घटना काय घडली?
घटना मारामारी झाली होती. ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्या सगळ्यात बांबून मारहाण केली असं माझ्या मुलानं. माझा एक मुलगा आणि अजून एक जण होता, दोघ जणांनी मारहाण झाली. तर तिच्यामुळं ती एवढं मागं लागलं आणि ती टिपू पठाणची तिच्या द्वारात काढली, टिपू पठाणवर गुन्हा दाखल केला, तिच्यावर मोका लावला. मग त्या मोक्यामध्ये माझ्या मुलाचं बी नाव टाकलं तिने.
आता काय झालंय? आता काय घडलंय नेमकं तुमच्या मुलाच्या बाबतीत? काय
आता माझा मुलगा 3 महिन्यापासून फरार होता. तर इथं माझी आत्या आहे, मावशी आहे लांबुटीला, तर त्या मावशीच्या इथं ती 10-12 दिवस झाला आला होता, म्हणजे मला बी माहिती नाही आला होता. तर ते आला होता, तर काल पाट आज येऊन माझ्या मुलाचं एक 10-15 सिव्हिल ड्रेसवर डीबीवाले होते का कोण होते का PI होते कोण मला माहित नाही, का तर मी तिथं नव्हतो. तर तिने माझ्या मुलाचं मर्डर केलेलं आहे. ही काय माझ्या मुलाचं इन्काउंटर नाही, अगर इन्काउंटर नोटीस नाही, काही नाही, मला समज नाही. ते माझ्या मुलाचं 100% मर्डर आहे.
नाही,
आणि हिच्यावर माझी अपेक्षा एवढी आहे, मला काही नाही पाहिजे, ते हे सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हिला सस्पेंड करायला पाहिजे.
तुमच्या मुलांना पोलिसांवर फायरिंग केलं असं म्हणतात.
फायरिंग केलं तर त्यांना इजा झालेली असेल ना, ती दाखवावी.
काय घडलं? काय घरात झालं सगळे घटना?
घरात झोपलेला आहे ते, आणि ते कसं फायरिंग करत? आणि 15 जण डायरेक्टली दरवाजा उघडल्यावर आणि माझी सून जी होती, माझ्या सोनीचे बी केस ओढून बाजूला फेकून दिलं वाटतं डीबीवाल्यांनी, आणि लहान लहान शिव्या बी देण्यात दिला. ती स्वतः म्हणती, ते मला तर माहित नाही, मी नव्हतो इथं.
तो है, उन्होंने पहले पुलिस के ऊपर फायर किए, क्या घटना घटी?
नहीं सर, मेरे सामने की बात है, सोए हुए थे हम लोग। अभी वो नींद में क्या थोड़ी ना बंदूक लेके घूमेंगे साथ में, सोए ले थे। वो उठने तक इन्होंने पहले से उनको गोली मार के उनको नीचे गिर गए। वो पहले नीचे नीचे गिरने के बाद में फिर ये लोग क्या करे, डर गए सब लोग। और सब लोग अंदर थे जब भी पुलिस वाले, और एक पुलिस वाले ने मेरे बाल पकड़ के, मेरे पीछे था वो रुकेला, बाल पकड़ के मेरे को खींच के लेके गया। और उसके बाद में जैसे नीचे गिरे ना तो दूसरे वो पुलिस वाले ने, मैंने बंदूक बिंदूक सब देखी उसके हाथ में, वो पहले से लोड करके लेके आया था अंदर, और उसने डायरेक्ट उनके सीने पे गोली मारा नीचे गिरने के बाद में भी। और बाद में मेरे को बोले कि बोले जाओ, बोले उसको उठाओ, उसको उठाओ करके बोले। तो मैं, हाँ, गाली भी दी है गंदी गंदी मेरे को।
गाड्या भी दिया,
लेडीज पुलिस कोई नहीं थी, उसने डायरेक्ट मेरे को गाली देके नीचे हकाला है वो पुलिस वाले ने जिसने फायर करा, उसने बाल भी खींचा पकड़ के मेरे अंदर।
बाल भी खींचे ना,
और फिर वो जैसे नीचे गिरे ना तो सबके सब बाहर आ गए पुलिस वाले। और बाहर आने के बाद में फिर अंदर नहीं जाने दिए। फिर मेरे को बोले कि कुछ नहीं, बेहोश हो गया बोले वो, मैं रो रही थी तो बोले कुछ नहीं, हॉस्पिटल में लेके जाता हूँ, तुम्हारे घर वालों को फोन करके बुलाओ, ऐसे करके बोले। बोले फोन पहले फोन भी नहीं लगाने दिए, फिर बाद में से बोले कि लेके आओ बोले। और इन लोग ने क्या करे, मेरे सामने उनकी पिस्टन के जो कैप रही थी ना पीछे की, वो गिरी थी, तो ये लोग ने पूरे क्या करे, दहलीज के बाहर निकाल के रखे पूरे उनके और फोटो काढ़े। उन लोग ने जैसे अंदर घुस रहे थे ना तो उन लोग वीडियो, उनका कैमरा चालू था, वीडियो बना रहे थे उन लोग, जब उनके फोन में वीडियो चालू थी, उनके पास रहेंगी वो वीडियो। और मैं सब पुलिस वाले लोग को पहचानती हूँ, जिसने फायर करा उसको भी पहचानती हूँ, जितने लोग आए थे सबको सबको सबको
देखेंगे सब पहचान जो जो.
क्या मांग है आपके?
मैंने पहचानती।